दोन गाड्यांची आवक आहे फक्त. बाजारभाव चालू आहे मित्रांनो 300 पासून तर 400 450 रुपयेपर्यंत सुपर मालाला. अशी आजची मंडी परिस्थिती आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता संध्याकाळची. अक्षरशः दोन गाड्यांची परिस्थिती आहे. बाजारभाव चालू आहे 400 450, पण मालच नाही विकायला. व्यापारी आहे पण मालच नाही राहिला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सुद्धा आवक कमीच आहे दुपारच्या तुलनेत. दुपारी पण मित्रांनो बऱ्यापैकी बाजारभाव होते, आता पण गर्दी चांगली, मालाला उठाव बऱ्यापैकी. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी 20 किलोसाठीचा आत्ताचा बाजारभाव जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल का दुपारच्या आणि आत्ताच्या तुलनेत काही फरक पडला का, तर जाणून घेऊ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. शेट काय भाव मागितला आज? 250 250 मागितला का? मीडियम माल. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे दादा?
300 रुपये.
300 सांगितले का? कुठला माल आहे?
परत
आवरत आले प्लॉट?
नाही, अजून आहे महिनाभर चालेल.
अजून चालते, महिनाभर चालेल. ओके ठीक. कितीने पाठवलं? 400 रुपयांनी. ठीक. मोठ्या साईजमध्ये.
माल असा निघेल का याच्यापेक्षा अजून बारीक निघेल?
नाही, असं सेम.
काय होईल फायनल, काय होईल?
281 फायनल, खाली करा ते.
251 डायरेक्ट पलटी करता रोख पेमेंट. हा.
381 खाली व्हायचा भाव. 300 सांगेल तिकडे गाड्या जाऊन पटपट नको, काहीच नको.
जाळ्या किती?
60 जाळ्या.
पूर्ण कलर आहे का?
जा 71 रुपये लावा, चला.
हाय असं.
कलर आहे, कलर निघाल का भाऊ?
हाय असं.
असं जा 81 लावा, जा पूर्ण 81 घ्या.
हाय असा.
किती जाळा आहे?
71 रुपये रोख पेमेंट पलटी.
60.
वकल किती भाऊ?
ठीक आहे, 281 रुपये घ्या. द्या रे मोदी बघ, माल साफसुथरा द्या.
पटपट नाही ना?
काम नाही भाऊ, माल कलर लागेल आपल्याला. हे माल आहे ना असं साफसुथरा.
पैसे कॅश आहे ना?
जा, हा जा जिल्हा मध्ये.
कुठला माल आहे काका?
उमराळ्याचा आहे.
उमराळ्याचा. काय भाव मागितला आज? 400 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
आमची गंज अपेक्षा 500.
500 पर्यंतची. ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी कोणती?
योगी योगी.
ग्राफ्टिंग आहे ना? ओके. अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडं? 2 महिने ग्राफ्टिंगचे. ठीक आहे चला. माल कस काय अजून? ओके चालेल. या लागवडी कितीच्या होत्या? नागपंचमी ऑगस्ट मधल्या. ठीक. कुठला माल दादा? जांभूड कसं आहे का? काय भाव मागितला? मोठा मीडियम?
450.
450 नाही दिला नाही का अजून?
दिला नाही.
दिला का? ठीक. जांभूड कसं आहे? ग्राफ्टिंग आहे साधा आहे?
ग्राफ्टिंग आहे.
ग्राफ्टिंग आहे का सगळा?
नाही, काय काय.
योगी नाही?
योगी.
अजून किती दिवस चालतील प्लॉट?
चालतील अजून महिनाभर.
एक महिना. लागवड आहे का आता नंतर परत? चालेल त्याला. ठीक.
गेला भाई.
काय भाव? 400 दिला का? कुठला आहे माल दादा?
जांबुटके.
जांबुडक्याचा. काय भाव दिला?
375.
375 रुपये. ठीक.
काय घाटा झाला जागेवर.
कस काय?
25 रुपयाचा घाटा झाला.
कोणाला? तुम्हाला शेतकरी हा का?
या बाकीच्यांमुळं.
ठीक.
बाकीच्यांमुळं 25 रुपये वाढवा लागले.
बरं आहे ना, वाढू दे ना.
आमच्या
पिंपळगाव पण दिला नाही का अजून? काय भाव दिला?
400 रुपये.
400 रुपयांनी. व्हरायटी कोणती आपली? योगी 1057. आता चालू आहे का?
नाही.
सातवा आठवा. अजून किती दिवस चालतील?
तरी अजून 4-5 पुढे होतील अजून.
अजून 4-5 पुढे. ठीक आहे. माल कस काय निघू राहील लेटमध्ये? ओके, चालेल चालेल. ओ बीडी मास्टर, कुठला माल दादा? दहीगाव.
याच्यात रुपये कमी नाही करणार. बोललो तर बोललो.
मीडियम प्लॉट आवरत आले का दादा? मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती जवळपास 6:15 6चा टाईम आहे. मंडीतील गाडी अवस्था बघू शकता. दोन गाड्यांची आवक आहे फक्त. बाजारभाव चालू आहे मित्रांनो 300 पासून तर 400 450 रुपयेपर्यंत सुपर मालाला. अशी आजची मंडी परिस्थिती आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता संध्याकाळची. अक्षरशः दोन गाड्यांची परिस्थिती आहे. बाजारभाव चालू आहे 400 450, पण मालच नाही विकायला. व्यापारी आहे पण मालच नाही राहिला.